आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, दिवाळीची तयारी करत असताना काव्या स्टुलावरून पडत असते, पण इतक्यातच तिथं पार्थ येतो आणि काव्याला सावरतो. आणि तिथं पार्थ न येऊन काव्याला पडता पडता वाचवल्यानंतर काव्या आणि पार्थ लाडीगोडीमध्येच भांडत असतात आणि हे सगळं रम्या बघत असते. परंतु रम्याला काव्याचा खूप राग येतो. रम्या मनातच म्हणते, ही काव्या ना मुद्दाम पार्थसोबत लाडीत भांडते, मला जेलस फील व्हावं म्हणून, आता ना हिच्या प्लॅनमधली हवाच काढते, असं म्हणत रम्या काव्याजवळ जाते आणि मुद्दाम काव्याला टोचून म्हणते, काव्या गं अशी कशी पडलीस, तू काही एवढी नाजूक आहेस का? तर रम्याच्या या बोलण्याचा काव्याला खूप राग येतो. काव्या खूप चिडते, परंतु तिला काहीच बोलत नाही. नंतर रम्या जबरदस्ती काव्याच्या हातातले आकाशकंदील ओढत म्हणते, तू जा, मी लावते ते, मी काम करते हे, तू जा इथून. आणि रम्या मग तिथून काव्याला घालवते आणि तिच्या हातातले आकाशकंदील घेत स्वतःच लावत असते आणि मदतीसाठी ती पार्थला बोलवते. आणि मग रम्या स्टुलावर चढून कंदील लावत असताना विचार करते, तुला काय वाटलं काव्या, फक्त पार्थ तुलाच पडताना सावरतो का? आता बघ, तुझ्या समोर मी पार्थच्या कवेत असेन. रम्याला वाटतं आता ती सुद्धा पडायचं नाटक करेल आणि पार्थ तिला पकडेल, परंतु रम्या ज्या वेळेला पडायला जाते त्यावेळेला इतक्यातच काव्या पार्थला आवाज देते, त्यामुळे पार्थ तिथून काव्याकडे जात असतो आणि मग रम्या खाली पडते. पार्थने न पकडल्यामुळे रम्या खूप जोरात खाली फरशीवर आपटते आणि मग पार्थ पार्थ म्हणून रडत असते आणि पार्थ तिला जाऊन हेल्प करणार त्यावेळेला काव्या पार्थला अडवते आणि म्हणते, तुम्ही थांबा, मी जाते. आणि मग काव्या स्वतः जाऊन रम्याला हात देते आणि काव्या मग रम्याला म्हणते, काय ग रम्या, तुझं लक्ष कुठे असतं काम करताना, जरा लक्ष देऊन काम करायचं ना. रम्याला खूप जोरात लागलेलं असतं, रम्या खूप विवळत असते. इतक्यात तिथं पिहू येते आणि विचारते, काय झालं? त्यावेळेला काव्या म्हणते, अगं रम्या मॅडम पडल्या. आणि मग पिहू हसायला लागते. त्यावेळेला रम्या पिहूवर ओरडते आणि म्हणते, गप्प बस. मग काव्या रम्याला म्हणते, अगं तिच्यावर कशाला ओरडतेस, तुझं लक्ष नव्हतं म्हणून तू पडलीस, तिच्यावर कशाला ओरडायचं, आणि मुळामध्ये रम्या तुला तोंडावर पडायची सवयच आहे. काव्याने असं बोलल्यानंतर रम्या खूप चिडते आणि हातातलं सामान खाली फेकून तिथून निघून जाते.